मी आहे, मी आहे. लाख मराठा.
मराठा विरोधी कैलास शिंदेचं करायचं काय? मराठा विरोधी कैलास शिंदेचं करायचं काय? अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
सरकारचं योद्धा manoj jarange patil तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे.
मराठा समाजाचा अपमान करणाऱ्या कैलास शिंदेचं करायचं काय?
खाली डोकं.
मराठा आंदोलकांचा अपमान करणाऱ्या कैलास शिंदेचं करायचं काय?
कोणाला असेल ना, हा प्रकार तेच असतील ते. रूमचा अरेंजमेंट पाहिजे.
अदांत खोटं तुम्ही या ठिकाणी आमच्या बरोबर बोलताय. त्यामुळे आज या महानगरपालिकेची खऱ्या अर्थाने आम्ही पोलखोल केलेली आहे, कारण आम्हाला ही गरज नाही करायची, पण येणाऱ्या लाखो बांधव यांची व्यवस्था नेमकी कशा प्रकारे करायची हा प्रश्न आमच्या डोळ्यासमोर आहे. आम्ही कधीही या महानगरपालिकेमध्ये येत नाही, आम्ही कधी यांच्याकडे काही मागत नाही, आम्ही कधी कुठल्या अधिकाऱ्याच्या मागे लागत नाही. अहो, यांच्या मागे आरटीआय टाकून यांच्याकडून पैसे घेणारे या नवी मुंबईमध्ये बरेच मोठे आहेत, पण आमच्यापैकी एकही कोणी काही करत नाही. आम्ही फक्त सुविधांसाठी आलोय. साहेबांना अजून तुमच्यासमोर हात जोडून विनंती आहे, महोदय, अजूनही वेळ गेलेली नाही. कैलास शिंदे साहेब असतील, महानगरपालिका प्रशासन असेल, साहेब अजूनही वेळ गेलेली नाही, अजून आपल्या हातात आहे. आपण नेमकं काय नियोजन करणार आहे आम्हाला सगळ्यांना सांगावं आणि येणाऱ्या बांधवाची इथे गैरसोय होणार नाही यासाठी आपण आम्हाला सहकार्य करावं, एवढीच विनंती आपण आपल्या या ठिकाणी आम्हाला आम्ही आपल्याला करतोय. धन्यवाद. या पालिकेने जरी सहकार्य नाही केलं, या सिडकोने जरी सहकार्य नाही केलं, तरी या नवी मुंबई शहरातला आमचा आगरी कोळी बांधव, आमचा मुस्लिम बांधव, आमचा धनगर समाजाचा बांधव, आमचा माळी बांधव, आमचा तेली बांधव, आमचा साळी बांधव, आमचा गुजराती मारवाडी बांधव, हे सगळे या मराठ्यांच्या बाजूनं त्या ठिकाणी ठामपणे उभे आहेत आणि या मराठ्यांच्या गैरसोय इथे होणार नाही यासाठी ते सगळ्यांनी आम्हाला त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आमचे हात बळकट केलेले आहेत.
ग्राउंडवरती कुठलंही काम दिसत नाहीये आणि अक्षरशः त्यांच्या केबिनमध्ये बोलवून घेतल्यानंतर आम्ही सगळी सोय केली आणि तुम्ही जावा, अरविंद शिंदेना भेटा, म्हणजे चर्चा कसलीही न करता आम्हाला हाकलून दिलं. तरीही आम्ही तिथे बसून बाबा तुम्ही काय केलं काय केलं, कसल्याही प्रकारची ह्यांनी तयारी केलेली नाहीये. त्यामुळं महापालिका प्रशासनाचे जे